सबिंदु सिंधु सुस्कलस्तरंग भंगरंजितं द्विषत्सु पाप जात जात कारिवारि संयुतम. नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही खुंटामोडीपर्यंत प्रवास केलेला आहे. मी आणि हरिभक्तपरायण संतोजी महाराज, आमचा प्रवास आज खुंटामोडीपर्यंत झालेला आहे. ह्या खुंटामोडीतील जो आश्रम आहे तो आश्रम भुसावळच्या धांडेबाबांचा आहे. ह्या आश्रमावर सध्या सेवेसाठी यतिवर्य हरिभक्तपरायण परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य बाबा, आपलं नाव सांगा.
राजू महाराज शेगाव.
राजू महाराज सेगावकर, ते आपल्या विदर्भातील असून गजानन बाबा सेगाव संस्थान सेगावच्या जवळ त्यांचं गाव आहे. यती स्वीकारण्यापूर्वी ते पूर्व आश्रमामध्ये सेगाव संस्थानला त्यांनी त्या ठिकाणी स्वयंसेवक म्हणून काम केलेलं आहे. सुंदर बाबांचं त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये विरक्ती प्राप्त झालेली आहे. मैयेचे कमीत कमी बाबांनी तीन परिक्रमा केलेल्या आहेत. आता बाबांनी त्या ठिकाणी संन्यास घेण्याचा निर्धार घेतलेला आहे. त्या ठिकाणी आता आपल्यासोबत बाबासुद्धा या ठिकाणी आहेत. सुंदर त्या ठिकाणी बाबांचे परिक्रमेविषयीचे आपण अनुभव ऐकणार आहोत. बाबा, आत्तापर्यंत आपण तीन परिक्रमा केल्या. तीन परिक्रमेमध्ये आत्तापर्यंत असा काही तुम्हाला अनुभव आहे का की कुठं तुम्हाला मैयाचं अस्तित्वाची जाणीव झाली, जसं की मैया स्वतः येऊन माझ्यासोबत त्या ठिकाणी मैयेनी माझ्यासाठी काहीतरी भोजन प्रसादीची व्यवस्था केली आहे किंवा मैया स्वतः येऊन मला काहीतरी व्यवस्था करून गेली आहे, असा कधी प्रसंग घडला का?
हो,
असं कधी घडलं आणि कुठं घडलं ते सांगा.
हे साखरे घाट जबलपूरच्या समोर.
अच्छा अच्छा.
तर माझ्या इकडं काही नसताना, पाणी नसताना तर एक व्यक्ती आला आणि त्यानं मला चिवड्याचं पाकीट आणि थंड बिसलरी पाणी त्यानं मला दिलं.
हं. बरं. अरे वा.
मी एकटाच एकटाच असून एकटा असून मला दोन मगरी बी मला दिसल्या.
आणखी? अच्छा. अरे वा वा वा.
आपलं म मनी नागेश्वरच्या मागं.
हं, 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 हं. बरं, मगरींचं काय?
आणि आम्ही आठ आठ जणं होतो तर आम्हाला सहा मगरी दिसल्या, ते बी त्याच ठिकाणी दुसऱ्या परिक्रमामध्ये.
हां. अच्छा, म्हणजे दुसऱ्या परिक्रमेमध्ये.
हो,
अच्छा, तर मगरीचं काय नेमकं?
मगरीचं म्हणजे हे मैयाचं वाहन आहे.
अच्छा,
मगर दिसली म्हणजे मैया दिसली.
मैया दिसली म्हणजे अस्तित्वाची जाणीव होते मैयाची, आहे ना?
हो, म्हणजे असे महाराज लोक म्हणतात आणि परंपरा चालू आहे.
मै म्हणतात. अच्छा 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 अच्छा.
मगर दिसला म्हणजे मैयाचं दर्शन झालं.
दर्शन होत असतं, बरोबर. तर असे खूप मैयाच्या प्रती असे बरेच त्या ठिकाणी अस्तित्वाची जाणीव बऱ्याच साधकांना या ठिकाणी होत असते.
पण जे जे समजा परिक्रमा करतात त्याच्यात कसा माणूस असो, हरेक हरेकाला मैया दर्शन देते, पण ते समजू नाही देत.
अच्छा, बरोबर बरोबर.
हरेकाले
बरं बाबा, तुम्ही जेव्हा पहिली परिक्रमा केली तेव्हा तुमच्या मनामध्ये संन्यास घेण्याची वृत्ती जागृत झाली?
नाही.
बर, मग?
असे तुमच्यासारखे कीर्तनकार होते आमच्याच गावातले, तर त्याच्यासोबत आलो.
अच्छा.
मला काही माहीत नव्हतं नर्मदा मैया का आहे काही नाही.
अच्छा.
तर तसंच त्याच्यासोबत येऊन
हं.
असा वाटे की अर्ध्या मंदातून चालून जा.
बर.
तर असं करता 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 समुद्र गाठला.
अच्छा.
तसं जबलपूरला गेलो तरी मनात येत जाय की आपण घरी जाऊ.
अच्छा.
असं लोटत पाटत लोटत पाटत पहिली परिक्रमा
<clears throat> पूर्ण केली.
तर घरी गेलो तर घरी काही कर्मे नाही, इकडलीच आठवण येत जाय. तर दुसरी दुसरी परिक्रमा मला करा वाटली, तर दुसरी केली.
काठावर. बर. बर.
तर त्यापासून मी इकडं जाऊ.
मग तेव्हापासून तुम्ही संन्यास घेण्याचा?
नाही, घरी घरी जायचं कधी मध्ये, संन्यास अजून घेतला नाही.
अच्छा. नैष्ठिक ब्रह्मचारी व्रत.
जर लोक जर लोक समजा बा आई बाबा आहेत तर लोक नाही
अच्छा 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 अच्छा. तर पुढे घ्यायचा विचार आहे.
पुढं. हो
मग याचीच सेवा करायची का मग?
हो, मरे तर लोक मग सेवा, दुसरं काही नाही.
अच्छा, दुसरं काहीच पदाची वगैरे काही अभिलाषा नाही?
ना गादीची, ना गाडीची, ना बंगल्याची, ना घोड्याची, काहीच नाही, ना पैशाची, फक्त सेवा.
अच्छा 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 अच्छा. काय असतं, एकनाथ महाराजांनी चिरंजीवी पदामध्ये वर्णन केलं आहे, त्याग केला पूज्यते कारणे, सत्संग सोडून पूजा घेणे, शिष्य ममता धरुणी राहणे हे दानने राजसा.
हम्म.
पण बऱ्याच लोकांचा जो त्याग आहे हा राजस त्याग असतो, ज्याच्या पाठीमागे खूप मोठा गाडी असावी, खूप मोठा शिष्य संप्रदाय असावा, खूप मोठा आश्रम असावा, मी एखाद्या आश्रमाचा महंत असावं, अशी अभिलाषा असते.
हम्म.
तर तुम्हाला असं काही वाटतं का कुठलं?
बरोबर. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग
अंगावर कपडा आणि खायला रोटी, दुसरं काहीच नाही.
बस, आणि मयेची सेवा.
मैयाची सेवा.
वा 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 वा, सुंदर. ह्या ठिकाणी बाबांचं सात्विक वैराग्य आहे आणि बाबांनी पूर्ण मयेसाठी जीवन ह्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. तसेच माझ्यासोबत आलेले संतोषजी महाराज यांचे यांनाही असा बऱ्याच वेळेस मय्येचा अनुभव आलेला आहे. ते मला बऱ्याच वेळेस सांगत होते. मीही त्या गोष्टी जाणवल्या मलाही, पण मी त्या गोष्टींकडे थोडं दुर्लक्ष केलं, कारण माझी पहिली एक परिक्रमा झाल्यामुळे मी या गोष्टीपासून अनभिज्ञ आहे. या गोष्टी मी थोड्याफार जाणतो, त्याच्यामुळे या गोष्टीवर मी जास्त प्रकाश टाकला नाही. तरी पण महाराजांना थोडं व्यक्त होण्याची इच्छा आहे. महाराज, तुम्हाला मय्येच्या अस्तित्वाविषयी काय जाणीव झाली, थोडंसं सांगा.
थोडीशी अनुभूती सांगावीशी वाटते, कारण माझीसुद्धा ही पहिलीच परिक्रमा आहे आणि तीही आपल्याच बरोबर आहे. महाराज सच्चिदानंदजी शास्त्री आमच्या पळाशीकर त्यांच्याबरोबर, म्हणजे तुमच्याच बरोबर माझी पहिलीच परिक्रमा आहे. परंतु एक वेळचा प्रसंग आहे की मयेची अनुभूती कशी होते माणसाला, तर एक वेळेस, कारण आज आम्हाला चौदा दिवस या ठिकाणी झा झालेले आहेत पायी परिक्रमेमध्ये. तर एक वेळेस मला सकाळी खायची इच्छा झाली, काय तर बाजरीची भाकरी आणि ठेसा, हिरव्या मिरचीचा ठेसा.
ते सांग.
सकाळी इच्छा प्राप्त झाली आणि संध्याकाळी मैयानं मात्र त्या ठिकाणी एका भिल्ल वस्तीमध्ये आपल्याच वा त्या परिक्रमावासी महिला होत्या, तर त्या भिल्ल वस्तीमध्ये त्या महिलांनी सांगितलं की तुमच्या हातानं तुम्हाला काय करायचं ते करा. आणि त्यासुद्धा ज्या परिक्रमावासी महिला होत्या त्यांनासुद्धा काय मनात वाटलं त्यांच्या काय माहीत, परंतु त्यांनासुद्धा बाजरीची भाकरी आणि ठेसा खावासा वाटला आणि त्यांनी रात्री बाजरीची भाकरी आणि ठेसा आमच्यासमोर मांडला. आणि ते पाहिल्यानंतर मी त्या ठिकाणी चकित झालो की मैया माझे मनीचा जाणून या भाव तो करी उपाव गुरुराव. गुरुस्थानी मैया आहे, आईस्थानी मैया आहे. आणि जसं पोटी भार आहे त्याचे सर्वस्व हीच आहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. अशी लाभावीण प्रीती कुठलाही लाभ नसताना मैया लेकराची जशी आई लेकरू रडलं म्हणजे जशी जवळ घेते तशी लेकराची इच्छा पुरवणारी अशी ती नर्मदा मैया जगाच्या पाठीवर एकमेव अशी मैया आहे. काय देहाची मैया वेगळी, परंतु आत्म्याची मैया म्हटलं तर ती म्हणजे एकमेव नर्मदा मैया आहे. बस एवढंच मला आईविषयी सांगावंसं वाटतं.
वा वा, सुंदर. महाराजांनी थोडासा भाव व्यक्त केलेला आहे. बाबा, असं कधी घडलं का की मैया कन्या स्वरूपात येऊन असं तुम्हाला कुठं अनुभूती घडली बा, असं काही कुठं एखादा प्रसंग आहे का?
अनुभव प्रसंग आहे, पण आपल्याला जाणवत नाही ते,
अच्छा, तर घडतात प्रसंग.
म्हणजे आपल्याला कळ कळून येत नाही ते.
अच्छा, हा, की ही मैयाच होते हे समजत नाही
हां, ते समजते कधी झाल्यावर, गेल्याच्या नंतर.
गेल्याच्या नंतर. असं घडलं का बऱ्याच वेळेस?
हो, शुलपाणीत असं घडलं.
अच्छा,
एक अशी मुलगी पळत आली, तिनं चॉकलेट घेतलं आणि ॲटोमॅटिक गायब झाली.
अरे बापरे, वा, अच्छा, सुंदर.
शुलपाणीतली गोष्ट.
या ठिकाणी खूप असे सारे अनुभव आहेत. प्रत्येक परिक्रमावासियाला पदोपदी मैयेच्या रेवाखंडामध्ये त्या ठिकाणी अनुभव प्राप्त होत असतो. सुंदर हा आश्रम आहे. खुंटामोडी. आता पुढे जो प्रवास आहे तो त्या ठिकाणी पुढचा प्रवास आमचा राहणार आहे.
काठी सात किलोमीटर काठी,
सात किलोमीटरवर काठी, पाच किलोमीटरवर काठी, तर सात किलोमीटरवर काठी आहे.
सात मुलगी पाच किलोमीटर.
तदनंतर मुलगी, असे गावं पुढं पिंपळखुटा असं करत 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 त्या ठिकाणी गोरा कॉलनीपर्यंतचा आमचा त्या ठिकाणी आम्ही प्रस्थान करणार आहोत. गोरा कॉलनीपर्यंत जायचं आहे. गोरा कॉलनी त्या ठिकाणी आल्याच्यानंतर गुजरात लागणार आहे. खूप सुंदर मैयाच्या तटावर आनंदाची अनुभूती येत असते. थोडंसं शेवट या ठिकाणी महाराजांनी मैयाच्या प्रती थोडासा भाव व्यक्त करावा. सुंदर एक महाराजांनी आपल्या अंतःकरणातला भाव एखाद्या भावगीतानी त्या ठिकाणी पूर्ण करावा आणि ह्या ठिकाणी आपण आता व्हिडिओ थांबवूया. महाराज, थोडंसं मैयाप्रती एखादं भजन काय असेल ते किंवा एखादी गवळणीच्या स्वरूपात काहीतरी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ थांबवायचा आहे.
हां, दोन मिनटं दोन मिनटं बोला.
महाराज,
म्हणा काय नाही.
मला एकच थोडंसं मैयाविषयी एक भावगीत केव्हाही असं त्याचविषयी गुणगुणा असं वाटतं, म्हणून ते एक भावगीत तुमच्यासमोर मांडतो. आजच सकाळी त्या ठिकाणी मी ते भावगीत म्हटलं. मन वेडे रमतची नाही, मन वेडे रमतची नाही, मज मैया भेटवा बाई उबाई, मज मैया भेटवा बाई. किती वन वन धुंडून आले, किती वन वन धुंडून आले, वृंदावन हरपून गेले, चालून पाय हे थकले.